ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महाधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च म ओजश्च मे सहश्च मायुश्च मे धरा च म आत्मा च मे तनूश्च मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोमोषि च मे शरीराणि च मे ज्यैष्ठं च म आधिपत्यं च मे मन्युश्च मे वामश्च मे मश्च मेऽम्भश्च मे जेमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्राघुया च मे वृत्तं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे यशश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे दातं च मे जनिष्यमानं च मे वृत्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपथं च मलब्धं च मलब्धिश्च मे क्लृप्तं च मे क्लृप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे चञ्च मे पयश्च मे प्रियं च मेऽनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे अर्धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सुहृच्च मे वसोश्च मे सीरं च मे लयश्च मर्तं च मे मृतं च मे लक्ष्मं च मे नामयच्च मे जीवातश्च मे दीर्घायुत्वं च मे न वित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुषा च मे सुदिनं च मे ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सप्तिश्च मे सपीतिश्च मे वृष्टिश्च मे वृष्टिश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुभश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महाधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च म ओजश्च मे सहश्च मायुश्च मे धरा च म आत्मा च मे तनूश्च मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोमुषि च मे शरीराणि च मे ज्यैष्ठं च आधिपत्यं च मे मन्युश्च मे वामश्च मे मश्च मेऽम्भश्च मे जेमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्राघुया च मे वृत्तं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्विषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सुकृतं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपथं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लृप्तं च मे क्लृप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे मयश्च मे प्रियं च मेऽनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे अर्धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरं च मे लयश्च मृतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे न मित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सोषा च मे सुदिनं च मे ऊर्च मे संवृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे षष्टिश्च मे सकीरिश्च मे कृष्टिश्च मे वृष्टिश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे गीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुभश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महाधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च मौजश्च मे सहश्च आयुश्च मे जरा च महात्मा च मे तनूश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परौमुष च मे शरीराणि च मे ज्येष्ठं च महाधिपत्यं च मे मन्युश्च मे भावश्च मे मश्च मेऽम्भश्च मे जेमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे वृष्मा च मे द्राक्मा च मे वृत्तं च मे वृद्धिश्च मे शक्तिश्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्विषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे वृत्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपथं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लृप्तं च मे क्लृप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे मयश्च मे प्रियं च मेऽनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे अर्धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे मे सीरञ्च मे लयश्च मर्तञ्च मे कृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयञ्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सोषा च मे सुदिनञ्च मे ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृष्टिश्च मे वृष्टिश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे कीर्तिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महाधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च म ओजश्च मे सहश्च म आयुश्च मे जरा च म आत्मा च मे तनूश्च मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे पौंषि च मे शरीराणि च मे ज्यैष्ठं च माधिपत्यं च मे मन्युश्च मे वामश्च मे मश्च मेऽम्बश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे प्रष्ठुमा च मे द्राघ्या च मे वृत्तं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे यशश्च मे कृषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे नैवेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपथं च मरुत्तं च मरुत्तिश्च मे क्लृप्तं च मे क्लृप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे पयश्च मे प्रियञ्च मे नु कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे अर्धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरं च मे लयश्च मर्तं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयञ्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सोषा च मे सुदिनं च मे ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृष्टिश्च मे वृष्टिश्च मे
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज फार मजेशीर प्रश्न आहे. मजेशीर प्रश्न तसा मजेशीर नाही आहे, प्रश्न अशी सतत येतात मला अशी पद म्हणजे अशा पद्धतीचे. परंतु प्रश्नकर्त्यांना काय विचारलंय की महाराज तुम्ही मला व्हिडिओद्वारेच सांगा, तुम्ही माझी समस्या काय आहे मी तुम्हाला मेसेज करून सांगितलं आहे आणि त्या मॅसेजचा जो अर्थ आहे, जी माझी जी व्यक्ती आहे ती सध्या माझा विचार करते का नाही हे तुम्ही तुमच्या ध्यान लावून मला हे सांगा. तुम्ही व्हिडिओद्वारे सांगितलं तरी काय अडचण नाही, मला ती तुम्ही कसं सांगतात हे मला व्हिडिओमधून पाहायचं आहे म्हटलंय. तर मंडळी, मी त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी थोडक्यात मी माझी पद्धत दाखवतो. हं? तर पहा, तो प्रश्नकर्ता काय विचारतोय की माझी जी व्यक्ती आहे, आवडती व्यक्ती, पण आमचं सध्या बिसकलंय आणि ते सध्या माझ्याबद्दल विचार करते का, तिनं मला कायमचं काढलंय तिच्या मनातून, हे मला पाहायचंय. तेही तुमच्या काय पद्धत आहे त्या ध्यानातून काय करतात ते करा आणि मला सांगा. तर मंडळी, एक मिनिटासाठी मी थोडं शांत बसतो. मला काय दिसतं ते मी त्या व्यक्तीच्या संदर्भात बोलतो, मला जेवढं दिसतं ते. श्रीकांत हे नाव आहे तुमचं, तर तुमची आवडती व्यक्तीनं तुम्हाला सध्या बोलणं बंद केलंय. तर सर्वप्रथम तुम्ही तिचा सतत विचार करत आहात. तुम्ही उठलात की उठल्या उठल्या ती आठवते, बरोबर आहे? आणि ती तुमच्याबद्दल विचार करते का हे तुम्हाला पाहायचंय. तर श्रीकांतजी, ती तुमचा सदैव विचार करते आणि सध्या ती खूप टेन्शनमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला नाकारण्याचं कारण म्हणजे तिच्या म्हणजे तिच्याकडे एक दुसऱ्या व्यक्तीनं तिच्या जीवनात प्रवेश केला आहे. तिच्या जीवनामध्ये दुसऱ्या व्यक्तीनं प्रवेश केला आहे, त्यामुळे तुम्हाला ते टाळते, परंतु तुमचं प्रेम खरं आहे. तुम्ही सतत तिच्यावर प्रेम चांगल्या प्रकारे करतात, मनापासून करतात, त्याच्यामुळे तुमच्या शरीरातून जी ऊर्जा निघालेली ती तिच्यापर्यंत पोहोचते, त्याच्यामुळं ती बेचैन आहे. सध्या ती खूप तणावामध्ये आहे, खूप तणावामध्ये आहे. तिला पण तुमच्यासारखाच विचार येतोय, म्हणजे तुमची आठवण येते, खूप आठवण येते, परंतु ती काही करू शकत नाही, कारण तिच्यावर तसे बंधन आहेत, प्रेशर आहे. तुम्हाला ती सोडू पाहते, कायमचं सोडू पाहते असा निश्चय केलेला आहे, परंतु ती सोडू पाहते पण त्यात तिला यश येत नाही. त्याचं कारण बी तुमच्याकडला जे ऊर्जाचा प्रभाव आहे तो जास्त प्रमाणात आहे, कारण तुम्ही हृदयातून मनातून प्रेम केलेला असल्यामुळे तुमच्यातून जी ऊर्जा निघते ना ती तिच्या मेंदूवर आघात करायली, त्याच्यामुळे ती खूप बेचैन आहे, खूप तणावामध्ये आहे. तिची तब्येतसुद्धा आता खूप खालावलेली आहे. तिचं जेवणावर लक्ष नाही, खाण्यावर लक्ष नाही. तिला कोणतं करू, काय करू हा प्रश्न तिच्या पुढे पडलेला आहे आणि ती एक अपराधी भावनेप्रमाणे वागते. तिला तिचं मन खातंय की माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, मी खऱ्या प्रेमाला नाकारलं, ही तिची तिला चूक भोवते, परंतु तिचं मन होत नाही तुम्हाला बोलण्याचं, कारण ती भीती तिच्यावर एक दडपण आहे. कारण जी दुसऱ्या व्यक्तीच्या जीवनात गेल्यामुळं, अगर दुसरा व्यक्ती तिच्या जीवनात आल्यामुळे अगर ती होऊन गेल्यामुळे असेल काय असेल कदाचित, पण त्याच्या प्रेशर खाली राहते ती, कारण त्याचा सहवास तिला नकोसा पण वाटायला लागला आहे, कारण तो तुमच्यासारखा म्हणजे फ्रेश नाही आहे, म्हणजे तो सतत तिला दबावाखाली घेतोय, आपल्या नियंत्रणात वागवण्याचा प्रयत्न करतोय, तिला पहिल्यासारखं मोकळेपणा देत नाही. तुमच्याकडून जसा मोकळेपणा खुलेपणा होता तसा त्याच्याकडून मिळत नाही. तो सतत तिच्यावर लक्ष केंद्रित करतोय, तो सतत लक्ष तिच्यावर असल्यामुळे तिला प्रत्येक गोष्ट ती काय करते काय नाही याच्यावर ती लक्ष केंद्रित आहे त्याचं. त्याच्यामुळे ती सतत तिच्या मागे कुरकुर कुरकुर करतो, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तिच्या वैयक्तिक गोष्टीमध्ये सुद्धा जास्त लक्ष घालतो. तो असं केलं, तो तसं केलं, म्हणून त्या गोष्टीला ती खूप कंटाळली आहे. तिला तिचा जीव नकोसा झालाय, पण ती काहीच करू शकत नाही. एवढी प्रेशर खाली गेलेली आहे सध्या, आणि तुमचा तिला सतत विचार येतोय, पण त्या व्यक्तीच्या दबावाखाली असल्यामुळे तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकत नाही. पण तिचं प्रेम आहे एवढं खरं आहे, पण ते प्रेम असून ती व्यक्त करू शकत नाही. त्याच्यामुळे फक्त तुम्ही थोडं काही दिवस शांत राहा, ते तुमच्याकडे परत येऊ शकते. अगर परत तुम्हाला ते पूर्वीसारखं करू शकते, परंतु तिला ती अक्कल घडली, तिची जाणीव होईल, कारण तिला आता जाणीव होते, थोडी थोडी जाणीव व्हायला लागली की तुमच्यासारखा तो नाही, तुमची जागा तो घेऊ शकत नाही, असं दाखवते ते. तर तुम्ही थोडं काही दिवस तुम्ही शांत राहा, तुमचं प्रेम तुम्हाला मिळून जाईल, फक्त शांत राहा. पण सध्या ती चांगल्या परिस्थितीमध्ये नाही, म्हणजे तणावामध्ये आहे, बेचैन आहे, बेचैन.
प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे कीर्तिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महाधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च मोजश्च मे सहश्च मायुश्च मे जरा च म आत्मा च मे तनूश्च शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परमोधि च मे शरीराणि च मे ज्येष्ठं च माधिपत्यं च मे मन्युश्च मे भावश्च मे मश्च मे महश्च मे जेमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे वृष्ठा च मे द्राघुया च मे वृत्तं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्वशिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे करिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुखं च मे सुपथं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लृप्तं च मे क्लृप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे भयश्च मे प्रियं च मे अनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे अर्धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सुखश्च मे प्रसूश्च मे सीरं च मे लयश्च मर्तं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवातश्च मे दीर्घायुत्वं च मे नुमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सोषा च मे सुधिरं च मे।
रात्रीची झोप येत नाही तिला, सतत तुमचा विचार येतोय, पण तो व्यक्ती फारच ताण देतोय तिला, प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष घालतोय, त्याच्यामुळे खूप तणाव आहे तिला. काय करू आणि काय नको असं झालंय. याचा परिणाम तिच्या तब्येतीवर खूप झालेला आहे. हं? आणि ती तुमचा विचार करत असल्यामुळे, सतत तुमचा विचार करत असल्यामुळे तुम्हाला तिचा विचार येतोय, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा दिवसातून सकाळी उठल्या उठल्या, रात्री अचानकपणे जाग आल्यानंतर आठवण होते, ही साहजिक आहे. कारण ही जी नातं असतं ती एक नैसर्गिक ऊर्जेद्वारे जोडलेलं असतं. जिथं खरं प्रेम असतं ना तिथं असा प्रकार होतोच. तर तुम्ही काही दिवसासाठी शांत राहा, फक्त गडबड करू नका. हे तुमचं प्रेम तसंच मनात ठेवा, एक ना एक दिवस तुमचा आहे एवढं लक्षात घ्या. हं? पण तिला तिची चूक कळली एवढं मात्र खरं आहे. याचा अर्थ तुम्हाला लक्षात आला असेल की तुम्ही एवढं काळजी करण्यासारखं नाही. हं? तुम्ही शांत राहा एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर ही पद्धत आहे माझी थोडक्यात ध्यान लावण्याची, थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं. हं? तर मला काय म्हणायचं ती तुम्हाला समजलंच असेल असं समजतो. आणि ही जी आहे पद्धती समजून घ्या आणि आपला हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी.